आता रात्रीचे वाजले 10 आणि हे बकचोदी करत आहे. आम्ही बनवत आहोत चहा. या, तुम्ही पण या, या इकडे.
काय म्हणते?
या बकचोदीले हे बी माहित नाही खालून गॅस बी चालू करा लागते. मला कोण सांगेन आता येडाला. हा डॉली स्टाईल,
डॉली भाई चाय.
डॉली भाई, डॉली लाव, जीभ लाव, जीभ लाव.
जीभ लाव, जीभ लाव, जीभ लाव, जीभ लाव, जीभ लाव.
बोटला.
अबे बोलो भैया, पियो बिस्किट खा.
सर, शुगर
शुगर कमी कमी.
कितनी चम्मच? चम्मच एक ही डालना दो बार.
चम्मच चम्मच एक ही डालना दो बार. बस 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 सर, बस बस सर, ज़्यादा हो गया. अरे, एक मिनिट हो. हाँ.
इलायची टाकूया.
हो, आता टाकणार टाकणार आम्ही इलायची. व्हिडिओ शूट चालू आहे. दिन रात में.
सध्या सांगितलं.
चायपत्ती कोणती आहे? एक मिनिट, स्टाईलमध्ये टाकू दे.
अरे पोट्टे आहे सह्याद्री चहापत्ती नाव सांगतो.
हे कोणती चायपत्ती आहे?
सह्याद्री.
सह्याद्री चायपत्ती.
चाय पावडर आहे सह्याद्री.
काय म्हणतो बोल ना. मग झाली तलब.
आपल्याला आमचा ब्रँड, तुम्ही रात्री 2ला जरी कॉल केला आम्हाला की आम्हाला चाय पाहिजे,
टाक त्याच्यात पाणी टाक, पाणी टाक. हा.
हम्म.
2 मिनिटाच्या आत चाय पाहिजे.
बोल ना.
किती? लो फ्लेमवर गॅस करायचा आणि चालू शिजवायचं.
ये चाय दो टाइम पीनी चाहिए, एक सोने के बाद और सुबह
हम्म.
उठने से पहले.
उठने से पहले.
हम्म, हम्म, हम्म.
वो कैसा एकदम दिमाग तड़फड़ता है फिर.
चहा बनवण्याची आयडिया कोणाची होती?
चाय बनाने आयडिया माझी होती.
हा हा.
हे म्हणे येड जावा दूध आण, तर मग दूध आणलं, दूध आणल्यावर चहा आणला. पाणी टाक रे त्याच्यात.
प्युअर दुधाचा चहा आहे आता.
नाही का, तुम्ही पाहू शकता चहा.
पाहुणाला क्वालिटी घसरली का दुधाची?
सोडा सोडा साहेब, सोडा साहेब.
मी चाललो होतो बा. पाहिलं ते सुट्टी आहे अजून ते. अरे अजून अपॉइंटमेंट लेटरच नाही आला अजून. इकडं काय करतो? लेटर तू थोडी देत, ते डायरेक्ट येते. हा. तेच ना, ते आता म्हटलं ते ना मग 5 किंवा 10 तारखेपर्यंत येते. हे झालेला आमचा चहा.
टाप टाक.
स्टार्ट.
इथून घे.
सर, टेस्ट सांगा आमच्या चहाची.
जन्नत भाई, जन्नत.
जन्नत भाई चहा बढिया, A1 quality चहा.
असाच प्रकारचा चहा तुम्हाला पाहिजे तर आमच्याशी संपर्क करा म्हणा.
कट. हॅलो.